हाय, तर आज बघा पाऊस पण उघडलाय, तर म्हटलं चला आता गच्चीवरती आपल्याला काय भाज्या भेटतात मिळतात बघूया. तर भेंड्या तर माझ्या निबार झाल्या होत्या, तर म्हटलं चला आता आमटीसाठी आपण भेंडी काढून घेऊया. तर ह्या काही भेंड्या वरती आहेत. खूप अशा निबार झाल्यात भेंड्या ह्या. आणि आमटी खूप छान होते ह्याची, हिरव्या मिरचीतली किंवा काळ्या मसाल्याची ना आमटी चांगली लागते. ती दाणे काढले ना की खूप छान लागते. आणि ह्याच्यावर बघा ते आता दोडक्याचा वेल मी लावला होता ना, पाऊस येत होता काय, ते केवढा मोठा असा वेल झाला तिथे दोडक्याचा. तर इथं पण आहे बघा भेंडी. करा बंद. ही पावसामुळं ना वरती बघितले नाहीत ना बघा, अशा निबार पण झाल्यात भेंड्या ह्या, निबार पण झाले. आणि हे बघा वांगी, किती वांगी आलेत बघा. तर त्या वांग्याला ना मला एक जणांनी विचारलं की तुम्ही असं जे फुलासाठी मी जे लिक्विड करते ताक भात वगैरे, तर वेलीला घातला तर चालेल का, मी जे सोनचाफ्याला टाकलेलं जे आहे ना ते, तर त्यात ना जास्त असं पाणी टाकायचं आणि झाडाला घालून टाकायचं, छान येतात. तर वांग्यालाही काय मी घातलेलंच आहे, मी पण घालत असते वरचीवर झाडांना ह्या, त्यामुळे छान अशी सारखे येतात. आणि तुम्ही बघताय मला 4-4 दिवसाला वांगी सापडत मिळतातच अशी नाही का. तसंच मी ना काकडीला पण असं घातलेलं, त्यामुळे काकड्या पण बघा किती येत आहेत काकडी. आता मी जरा कारली बघते आहेत का. इकडे कारली पण दोडकेला आहेत का बघते. अरे दोडके नाही, अरे बघा आतमध्ये मी बघितलंच नाही, काकड्या दिसल्याच नाहीत. तर आता बघा 3-4 काकड्या आहेत वरती दिसतात का. हे बघा माझं सोयाबीन, आणि सोयाबीनला पण आता शेंगा आलेत, त्याला पण छोटे छोटे कारले आहेत, अजून काही मोठे नाही आलं. आता ह्या जो वेल आहे तिथलं मी खाली करणार आहे सगळं मोकळं, कारण आता ऊन लागले पडायला, मग ह्यात मी दुसरा वेल लावणार आहे. ती सगळी माती अशी भरलेली नाही त्यात ह्यात असं. तर मला ना एवढ्या मिरच्या बघू दे, तर मिरच्या पण आहेत तिथं.
बरोबर प्रत्येक वेळेस आले की चार चार अशा मिरच्या पण मिळतात. आता आळूची पानं बघा एवढीच राहिले. तर आळू कशी, काही जणांनी विचारलं की आळूला तुम्ही कुठलं खत घालता, तर आळूला मी पण असं शेणखत घालते आणि ताक, ह्याचं मिश्रण असतं भाज्यांचं, धुतलेल्या भाज्या किंवा डाळी वगैरे भात असतो ना, त्याचं पाणी मी ह्याला घालते. मी बघा छान असे माझ्या आळूची पानं येतात. तर आज मला बघा किती गच्चीवर काय काय भेटले. 3 अशा काकड्या भेटलेत, 4 वांगी आहेत आणि भेंडी. तर आपण ना खाली काय, खाली माझ्या हा इथं टोमॅटो पण आहेत पिकलेले, घेतलेत 2 टोमॅटो, इथं मिरची आहे. आणि मी आता नवीन ना इथं ना ही मका बघा आता मी लावलेली होती ना मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती मका. मका मका किती छान आली. त्यातच एक कारल्याचा वेल उगवलाय, ही काय मी लावलेली नाही पण बी असेच पडलेलं आहे. आणि चवळी उगवली. आणि ड्रॅगनला बघा आता फळ वरती बघा किती छान असं फुल आलं होतं आणि फुलं आता गळी आता फळ यायला लागले. अजून ही इथं पण छान आले खाली, पण अजून तयार नाही झालेले. आणि ह्यात मी आता घेवडा टाकलाय, हे घेवडा लावला ह्यात, उगवलं एकच उगवलं, अजून उगवलं नाही, बाकीच्याच नाही. मी आता नाही उगवलं तर आणि दुसऱ्या बिया आणून लावणार आहे. ही काळा घेवडा आहे. तर आता आपण खाली ना बघूया माझ्या खालच्या गच्चीवर आणि काय काय भेटतंय ते. ह्यात ना भेंडी लावली, ती भेंडीमध्येच ही आंबड्याचं रोप उगवलं. तर आता ते बघा भेंडी गेली जळून, पावसामुळे खूप पाणी झालं ना, भेंडा गेला जळून. पण आता हे आंबाड्याचे रोप ह्यात राहिले, त्यामुळे मी काय काढलंच नाही. तर आता ही भाजी आहे ना आंबाड्याची, तर मी भाजी घेते. आणि ही भाजी ना अशी खुडली का नाही की परत फुटून फुट येतात, चांगली फुटते. एकच रोप होतं आणि मी असं खुडून खुडून न्यायची, ते बरोबर असं परत फुटून आलं. बघा किती कोळी फुट हे झालेत फुटे. जेवढ्या तुम्ही फोड हे करता तेवढ्या फुट्या फुटतात ह्याला. आणि खायला खूप छान लागते भाजी ही. हे जे आहे ना मिरची झाड, जास्त पाणी झाल्यामुळं बघा कसं पिवळं पडले आणि पाला झाडलाय. आणि बघा मिरच्या खूप आता पूर्ण अशा पिकलेत. आता परत ह्याला ना छाटणी केली ना, पूर्ण असं छाटलं ना तर आणि छान असं येतं हे झाड फुटून परत. आता ह्या झाडाला किती एक वर्ष होत आलं तरी बघा सारख्या मला मिरच्या अशा मिळतातच पिकलेल्या हिरव्या. ज्यावेळी लागेल त्यावेळी मी हिरव्या मिरच्या अशा काढून नेते. आणि मी मिरचीच विकत आणत नाही जास्त असा.
तर एवढ्या मला मिरच्या मिळाल्या. हे बघा आता इथं एक निबार भेंडी आहे, त्या भेंडीत घालायला हे भेंडी पण मी घेते अशी. आणि इथे एक कारलं आहे. ते कारलं, तेला कारलं. आणि हे बघा, मी कुंडीमध्ये ना मिरचीची बिया टाकलेल्या होत्या ना, ती रोपं उगवली. आता मी दुसऱ्या कुंडीत टाकलेत, म्हणजे दुसऱ्या म्हणजे मिरच्या संपसर आणि ह्याला मिरच्या यायला लागले की कायम मिरच्या असे सुरू होतात. आणि इथं वांगी आहेत, पण आता वांगी घेत नाही, कारण मी वरतीच मला 4-5 वांगी भेटले. ही उद्या परवा दिवशी मी ही वांगी मी काढून घेणार आहे. बघत आहे त्याला. पण ह्याचा फ्लावर लावला आहे आणि फ्लावरच असं मिरचीचं रोप उगवलं होतं आणि मी काही उन्हाळ्यात असं काढलं नाही, की म्हणलं जाऊ दे आलं तर नाही का. आणि तर त्याला आता त्याला पण आता मिरच्या यायला लागल्यात. अशा 2-2 3-3 एक एका झाडाला मिरच्या सापडल्या तरी होऊन जातं माझं काम. तर आज मला काय काय भाज्या मिळाल्या बघा. ही लाल मिरची, कारलं, भेंडी, आंबाड्याची भाजी, टोमॅटो, काकडी, ही वांगी, हे भेंड्या आहेत आणि वाळलेल्या भेंड्या आणि कारली. आज मला एवढी ना भाजी भेटली. बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.